नमस्कार, मी Bhushan Limaye, गुंतवणूक सल्लागार आणि चार्टर्ड अकाउंटंट. शेअर मार्केट या शब्दाबद्दल आज सगळीकडे खूप लोकात कुतूहलता आहे. म्हणजे लोकांना खूप त्या शब्दाबद्दल किंवा शेअर मार्केट म्हणजे काय आहे. आज मी बघितलं, गुंतवणूक सल्लागार असताना नवीन पिढीतील जे नवीन नवीन पैसे कमवायला सुरुवात करतात किंवा टॅक्सीवाला आहे, पानवाला आहे, सगळ्या लोकांना शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. तर आज आपण शेअर मार्केट म्हणजे ॲक्च्युली काय आहे ह्याच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. सगळ्यांना प्रश्न एकच असतो की शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर मार्केट म्हणजे सिम्पल शब्दामध्ये तुम्हाला जर का एक्सप्लेन करायचं झालं की समजा तुमच्या एका मित्राने व्यवसाय सुरू केला, हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आणि त्यांनी सांगितलं की बाबा भूषण, मी हॉटेलचा व्यवसाय करतो आहे, मला 50 लाख लागणार आहे त्या व्यवसायात, तर तुझ्याकडे काही पैसे असतील तर तू पण थोडे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मी जर का म्हणालो की चल बाबा, माझ्याकडे तेवढे तर 50 लाख नाही आहेत, पण मी 5 लाख गुंतवणूक करू शकतो. आता 5 लाख मी त्याच्या बिझनेसमध्ये 50 लाखाच्या 5 लाख म्हणजे 10% झाले. म्हणजे ॲक्च्युली काय होतं ना, मी 10% त्याच्या हॉटेलच्या व्यवसायात मी पण ओनर झालो, मी पण मालक झालो. आता गुंतवणूक केल्यानंतर 5 लाख गुंतवणूक केल्यानंतर वर्ष 2 वर्षांनी जेव्हा आपण हिशोब करतो त्या बिझनेसचा की बाबा विक्री किती झाली, त्याची खरेदी किती आणि प्रॉफिट झाला का लॉस झाला, 2 वर्षांनी असं कळलं आपल्याला की माझ्या मित्रांनी 10 लाख रुपये कमवलं आहे, नफा जो म्हणतो तो आपण. आता मी त्याच्या 50 लाखाच्या गुंतवणुकीमध्ये मी माझे स्वतःचे 5 लाख गुंतवले होते, म्हणजे मी 10% मालक होतो. तर जर का 10 लाख प्रॉफिट झाला आहे तर त्याच्यातला पण 10% म्हणजे 1 लाख माझा प्रॉफिट आहे. प्रॉफिट जसा होतो तसा व्यवसायात लॉस पण होऊ शकतो. जर का लॉस झाला तर मी जे पैसे लावलेत शेअर मार्केटमध्ये किंवा त्याच्या व्यवसायात, त्याच्यात मला नुकसान पण होऊ शकतं. तर एक पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो आपण तेव्हा आपल्याला जसा नफा, आपण गुंतवणूक का करतो, नफा होईल या आशेने गुंतवणूक करतो, पण नुकसान पण होऊ शकतं ह्याची जाणीव असणं फार गरजेचं आहे. दुसरा एक सगळ्यात मोठा प्रश्न जो लोकांना असतो जेव्हा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करतात की शेअर मार्केट रिस्की आहे की नाही आहे. माझं जर का इतके वर्षाचं मी एक्सपिरियन्स जो आहे तर माझं मत आहे की शेअर मार्केट डेफिनेटली रिस्की आहे. तर रिस्की असेल तर आपण त्याच्यात गुंतवावे का? तर मी नेहमी एक वाक्य नेहमी ऐकलेलं आहे की नो रिस्क नो गेन. तुम्ही जर का रिस्क घ्यायला तयार नसाल तर तुम्हाला फायदा होणारच नाही आहे. जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवायला सुरुवात करतो तेव्हा अंथरूण बघून ना आपण आपले पाय पसरले पाहिजे. आता याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जर का मी महिन्याला 10,000 कमवतो आहे तर सगळे 10,000च्या 10,000 जे काय मी सेविंग करतो आहे, 10,000मध्ये माझा काही खर्च पण असणार, घर खर्च असणार, काही माझे समजा हप्ते असतील, काय असतील, ते केल्यानंतर जर का मी 2,000 महिन्याला सेविंग करू शकतो तर सगळे 2,000 सगळे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणं हे खूप रिस्की आहे. याचा अर्थ आहे की थोडाफार म्हणजे मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्समध्ये जर का महिन्याला तुम्ही 10,000 कमवताय ना, तर मॅक्झिमम तुमची गुंतवणूक स्टॉक मार्केटमध्ये वर्षभरात मॅक्झिमम 10,000च झाली पाहिजे. 10,000 गुंतवून तुम्ही त्याचा एक्सपिरियन्स घ्या आणि मग त्याच्यानंतर हळूहळू हळू वाढवू शकता तुम्ही. शेअर मार्केटमध्ये जेव्हा आपण गुंतवणूक करायला सुरुवात करतो तर काय अपेक्षेने गुंतवणूक करतो हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता शेवटचा 50 वर्षाचा इंडियन स्टॉक मार्केटचा, शेअर मार्केटचा जर का आपण इतिहास बघितला तर ॲव्हरेज 12 ते 14% परतावा किंवा रिटर्न शेअर मार्केटने दिलेला आहे. जर का तुम्ही अवास्तव विचारसरणी घेऊन की बाबा मला 100% मिळेल, म्हणजे मी आज 10,000 गुंतवीन तर माझे एक वर्षात 10,000चे 20,000 होतील, 25,000चे होतील, ही जी अपेक्षा आहे ना ही अवास्तव आहे. मी असं म्हणत नाही की 10,000चे 20,000 होणार नाही, पण त्याची शक्यता खूप कमी आहे. असे खूप इन्स्टन्सेस पण आहेत जिथे 10चे 20, 20चे 25 पण झालेले आहेत, पण रेग्युलर बेसिसवर हे होत नाही. जर का तुम्ही अपेक्षा करून आलात की चल मी बाबा 2-5 लाख इन्व्हेस्ट करतो किंवा 10 लाख गुंतवतो आणि 10 लाखाचे करोड होतील, 1.5 करोड होईल आणि मग मी एक छानसा फ्लॅट शिवाजी पार्क एरियामधनं घेऊ, तर तसं व्हायची शक्यता फार कमी आहे. परत सांगतो, असं होणारच नाही असं नाही, पण शक्यता फार कमी आहे. तर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल दोन गोष्टी मी नेहमी, माझी खूप श्रद्धा आहे साईबाबांवरती, खूप मी मानतो त्यांना. तर साईबाबांचे जे दोन शब्द आहेत, जी शिकवण दिली आहे त्यांनी आपल्याला, श्रद्धा आणि सबुरी. स्टॉक मार्केटमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा गुंतवणूक करत असाल तर ह्या दोन शब्दांकडे ना फार लक्ष द्यायला पाहिजे. श्रद्धा, तुम्हाला जो कोण शेअर मार्केटमध्ये ॲडवाईस करतोय, तुमचा कोण फायनान्शियल ॲडवायझर असेल तर तुमचा कोण मित्र असेल, त्याच्यावर तुमची श्रद्धा असणं गरजेचं आहे. आणि सबुरी, पेशन्स खूप लागतो तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये. कधी कधी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर 2-2, 4-4 वर्ष तुम्हाला प्रॉफिट दिसतच नाही. आजच्या दिवसाला स्टॉक मार्केट एवढं पडलं आहे, अंदाजे 3000 पॉईंटनी सेन्सेक्स खाली पडलेलं आहे, तर लोकं खूप घाबरलेली आहेत आज. पण ह्या कंडिशनमध्ये देखो, शेअर मार्केटचं काय माहिती आहे ना, शेअर मार्केटची इनहेरंट म्हणजे आपण जे म्हणतो की मूलत्व त्याची तत्व काय की शेअर मार्केट वर पण जाणार, खाली पण येणार. आता आज खाली पडलं आहे शेअर मार्केट, खाली जसं पडलं तेव्हा कधी ना कधीतरी वर जाणार आहे. तर आज जर का तुमच्याकडे एक्सेस पैसे असतील तर थोडी इन्व्हेस्टमेंट आज जर का शेअर मार्केटमध्ये केली तर भविष्यात नक्की तुम्हाला जास्ती परतावा मिळेल. जसं रात्र झाली की एक 8 तासांनी 10 तासांनी दिवस होतोच, परत सूर्योदय होतो, सूर्योदय झाला तरी एक 12 तासांनी परत सूर्यास्त होतो. जसं सूर्य वर येतं तसं सूर्य मावळतो, पण तसं शेअर मार्केट जसं वर जातं खाली पण यायची शक्यता असते. तर ह्या दोन्ही गोष्टींची जेव्हा शेअर मार्केटमध्ये आपण गुंतवणूक करतो ना, तेव्हा लोकं फक्त वर जायची आणि कमवायचीच अपेक्षा करतात. सगळ्यांनाच कमवायची असतात, मला पण कमवायची आहेत, पण शेअर मार्केटमध्ये पैसे, तुमची गुंतवणूक निगेटिव्ह पण जाऊ शकते, तुमचं नुकसान पण होऊ शकतं. हे एक डोक्यात घेऊन तुम्ही जर का शेअर मार्केटमध्ये उतरलात ना, तर तुम्हाला जास्ती त्रास होणार नाही. आपण कित्येक वेळेला खूप बातम्या आपण ऐकतो, कधी कधी पेपरमध्ये पण येतं की एखाद्या माणसांनी आत्महत्या केली. मागे जर का आपण डिटेलमध्ये बघतो तर आपण हे वाचतो की त्याचं शेअर मार्केटमध्ये भरपूर इन्व्हेस्टमेंट झाली होती त्याची. मग ह्या गोष्टी सांगून मी असं मुळीच म्हणत नाही आहे की शेअर मार्केट ही चुकीची इन्व्हेस्टमेंट आहे, पण ओव्हर एक्सपोजर घेतलं तुम्ही, मग तुमची जी सेविंग करण्याची कपॅसिटी आहे ती सगळी सेविंग करण्याची कपॅसिटी तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवली तर तुमच्यावर वाईट परिस्थिती म्हणजे नुकसान होऊ शकतं आणि मग फॅमिलीला पण त्रास होतो. तर शेअर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा अवास्तव एक्सपेक्टेशन ठेवून गुंतवणूक करू नका. डेफिनेटली तुम्हाला बँकेच्या FDपेक्षा, PPFपेक्षा, पोस्ट ऑफिसपेक्षा जास्ती परतावा मिळणार, पण तो पण परतावा मिळण्यासाठी तुम्हाला सबुरी ठेवायला पाहिजे, तुम्हाला लाँग टर्मचा व्ह्यू ठेवायला पाहिजे. एका दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात होत नाही. अगदी रेअर इन्स्टन्सेस असतात, 100पैकी एका वेळेला कधीतरी एक 3 महिन्यात डबल होईल, पण हा रेग्युलर फीचर नाही आहे स्टॉक मार्केटचा. याच्यामध्ये तुम्हाला पेशन्स हा ठेवावाच लागतो. हा शेअर मार्केटवरचा जो व्हिडिओ आहे तो मी काय खूप टेक्निकल काही गोष्टी सांगितलेल्या नाहीत, सोप्या शब्दामध्ये ज्यांनी सुरुवात केलेली आहे, ज्यांनी जस्ट शेअर मार्केटमध्ये सुरुवात केली आहे गुंतवणुकीची, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी शेअर करतो आहे. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या असं मला वाटतं की क्लिअर झालेल्या असतील, पण अजून काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत तो नंबर स्क्रीनवरती जो आहे त्या नंबरवरती तुम्ही तुमचे मेसेजेस टाकू शकता किंवा फोन करू शकता. अजून काय तुमचे डाऊट्स असेल तर मी क्लिअर करायला तयार आहे. Thank you.